नमस्कार मंडळी, मी सुनील घोडविंदे आपले पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये माझा महाराष्ट्र या माझ्या चॅनेलमध्ये. आज आपण जाणून घेऊया विशेषतः कोकणातील भात शेती. आणि आज मी माझ्या स्वतःच्या शेतामध्ये आहे आणि मी तुम्हाला सर्व आज दाखवणार आहे की कशा पद्धतीने भाताची लागवड होते, कशा पद्धतीने पेरणी, कशा पद्धतीने नंतर लावणी आणि कशा पद्धतीमध्ये नंतर चिखल करून ते भात लावलं जात आहे. आता आपण पाहूया, समोर पाहतोय आपण हे भाताचं वाफं किंवा याला राब बोलतात. यामध्ये भाताची रोपं तयार केली जातात अशा प्रकारे वाफे पद्धतीमध्ये आणि ती साधारणतः तीस दिवस म्हणजे एका महिन्याची झाली किंवा भाताच्या जातीनुसार वीस पंचवीस तीस अशा दिवसांच्या दरम्यान ती अशा प्रकारे मी तुम्हाला दाखवतोय, अशा प्रकारे ती इथे खणली जातात. हे बघा, अशा प्रकारे ही खणली जातात. आपण पाहतोय की आता इकडे खणून आणि अशा प्रकारचे मूठ तयार करून ठेवले. ठीक आहे, तर आता आपण काय करूया, तुम्हाला मी प्रात्यक्षिक दाखवतो की कशा पद्धतीने भाताची लागवड केली जाते. आपण पलीकडच्या साईडला चिखल तयार केलेला आहे आणि तिथे आपण आता लागवड करूया, ती तुम्हाला दाखवतो. चला, इकडनं आपल्याला कडेकडेने यावं लागेल कारण तिकडे लागवड झालेली आहे. अशा पद्धतीमध्ये पुन्हा ते भात तिकडनं त्या वाफ्यामधून खणून आणि मग इकडे अशी त्याची लागवड केली जाते. त्याचं प्रात्यक्षिक मी तुम्हाला दाखवतो.
अशा प्रकारे सुटसुटीत अंतर ठेवून भाताची लागवड केली जाते, जेणेकरून ते नंतर जेव्हा भात पीक तयार होत आहे तेव्हा ते व्यवस्थित कापता येत आहे. वर्षभरामध्ये अशी मेहनत करून स्वतःच्या शेतामध्ये पिकवलेले धान्य खाणं म्हणजे एक वेगळाच अनुभव. आणि खरं म्हणजे आपण आता कोकणातली माणसं आहोत, आपला मूळ पिंड हा शेतकरीच आहे, त्यामुळे आपण एकदा वर्षातून एकदा शेतीचं काम करायला पाहिजे. काय झालं की सर्वत्रच शेती करायची सोडून दिलेली आहे. शेतं काही आपण पाहिली तर ओसाड आहेत, उजाड आहेत, मग करायची कोणी? असं झालंय की शेती लागवड करणारी कमी आणि खाणाऱ्यांची संख्या जास्त, त्यामुळे महागाई आणि अन्नधान्याच्या किमती पण साहजिकच वाढत चालल्यात. त्यामुळे आता आपण तरुणांनी विशेषतः या शेतीमध्ये किमान वर्षातून एकदा मेहनत करण्याची तयारी ठेवली पाहिजे. हे बघा, या अशा प्रकारे रीतसरपणे अगदी तंत्रशुद्ध पद्धतीने असं व्यवस्थित अंतर ठेवून ही भाताची रोपलं अशी प्रकारे लावली जातात. कोकणामध्ये विशेषतः ठाणे जिल्ह्यात याला आवणी असे म्हणतात, काही ठिकाणी याला लावणी असे म्हणतात. आता हा जो परिसर पाहताय आपण, हा माझ्या गावातला परिसर आहे, म्हणजे ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यातल्या कवडास गावामध्ये ही माझी शेती इथे आहे आणि मी आनंद घेतोय. दरवर्षी वर्षातून एकदा ह्या वेळेस शेती करण्याचा आनंद घ्यायचा, शिवाय त्यातून धान्य तर मिळतंयच. खरं म्हणजे आपण सर्वांनी या शेतीमध्ये उतरायला पाहिजे. सगळ्यांची थोडीफार का होईना शेती असतेच, ती केली पाहिजे, त्याचा आनंद घेतला पाहिजे, कारण आपला भारतसुद्धा कृषीप्रधान देश आहे. तसा व्यवसायाने मी आयुर्वेदाचार्य आहे, पण वर्षातून एकदा वेळ काढून आवर्जून शेतीमध्ये मेहनत करतो आणि खूप छान वाटतंय खरंच. हे बघा, हे जे आहे ना, हे एक माणसाच्या मनाला एक वेगळी प्रसन्नता, एक गावाकडील एक अस्सल एक म्हणतो ना की राहण्याचा आनंद हे ते मिळून देत असते. यामध्ये एक वेगळीच मजा आहे, नीरव शांतता. आपण पाहतोय समोरून एक रस्ता आहे गावाकडे जाणारा, अधूनमधून तिथून वाहनं येतात, पण त्याच्या व्यतिरिक्त पक्षी बोपतायत, अगदी नीरव शांतता आहे. तर तुम्ही सुद्धा शेतीचा आनंद घ्या. सर्वांनी शेती केली पाहिजे, नाही का? शेवटी आपण कितीतरी आधुनिकतेकडे वळलो तरी खायला मात्र अन्नधान्यच लागणार. तर आपण असेच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी काही नवीन नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत मी सर्वांची रजा घेतो. चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.